जेवण झालं तरी गोड खायची इच्छा जातेच नाही का? असं का होतं आणि ती इच्छा कशी थांबवायची? काळजी करू नका. आज मी सांगणार आहे काही सोपे उपाय जे तुमच्या शुगर क्रेविंग्सवर नियंत्रण ठेवतील. सर्वांना नमस्कार. Yoga With Engineer मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. चला तर मग सुरुवात करूया आजच्या नवीन विषयाला आणि आरोग्याकडे एक पाऊल पुढे टाकूया. साखरेची तलफ म्हणजे शरीरातील साखर खाण्याची तीव्र इच्छा, जी आपल्या आरोग्यासाठी खूप हानिकारक ठरू शकते, हे लक्षात घ्या. ही इच्छा आपल्या शरीरातील रक्तातील साखर कमी झाल्यामुळे किंवा भावनिक तणावामुळे वाढू शकते. या क्रेविंग्समुळे वजन वाढणे, मधुमेह, डायबिटीस आणि इतर आरोग्य समस्यांचा धोका वाढतो. म्हणून नियंत्रण आवश्यक आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच साखरेच्या तलफीवर आहार, योगाभ्यास आणि योग्य जीवनशैलीने नियंत्रण कसे मिळवायचे हे पाहणार आहोत. सर्वात आधी आहाराबद्दल बोलूया. गोड खाण्याची इच्छा झाल्यास त्वरित साखर असलेले पदार्थ खाणे टाळा. जेवणामध्ये फायबर आणि प्रोटीनचं प्रमाण वाढवा. त्यामुळे पोट जास्त काळ भरलेले राहते आणि भूक नियंत्रित होते. पोह्यांसारखे पदार्थ किंवा पांढरा भात जास्त प्रमाणात खाणं टाळा, कारण ते त्वरित साखरेत रूपांतरित होतात. पाणी भरपूर प्या. अनेकदा आपल्याला तहान लागलेली असतानाही गोड खाण्याची इच्छा होते, त्यामुळे पाणी पिऊन पहा. जेवणाच्या वेळा निश्चित करा आणि त्या पाळा. वेळेवर जेवण केल्याने रक्तातील साखरेची पातळी स्थिर राहते. रात्रीची चांगली आणि पुरेशी झोप घेणे महत्वाचे आहे. झोपेच्या कमतरतेमुळे हार्मोन्स असंतुलित होतात. आता योगाभ्यासाविषयी बोलूया. योगासने तणाव कमी करण्यास आणि मनाला शांत ठेवण्यास मदत करतात. वज्रासन, शवासन आणि बालासन ही योगासने केल्याने गोड खाण्याची भावनिक ओढ कमी होण्यास मदत होते. प्राणायाम जसे की अनुलोम विलोम आणि भ्रामरी तुमच्या मज्जासंस्थेला शांत ठेवण्यास मदत करतील. दीर्घ श्वासोच्छ्वास केल्याने देखील ताण कमी होतो आणि गोड खाण्याच्या इच्छेवर नियंत्रण येते. जेवल्यानंतर तुम्ही वज्रासनात किमान 5 मिनिटं बसा. यामुळे तुमचे पचन सुधारते आणि अतिरिक्त भूक लागत नाही. जेव्हा तुम्हाला तीव्र गोड खाण्याची इच्छा होईल तेव्हा एक ग्लास साधे पाणी प्या किंवा 5 मिनिटे चालायला जा. चालण्यामुळे तुमचे लक्ष विचलित होते आणि एन्डॉर्फिन नावाचे आनंदी करणारे रसायन शरीरात तयार होते. हळूहळू आहारात बदल करा. एकाच वेळी सगळे गोड पदार्थ सोडून देऊ नका, नाहीतर ती सवय मोडणं कठीण होते. साखरेऐवजी दालचिनीसारख्या नैसर्गिक गोड आणि सुगंधी पदार्थांचा आहारात समावेश करा. हे लक्षात ठेवा, ही सवय लगेच जाणार नाही. त्यासाठी संयम आणि सातत्य ठेवणे खूप गरजेचे आहे. आपण स्वतःला शिस्त लावली आणि हे छोटे उपाय नियमित केले तर शुगर क्रेविंग्सवर नियंत्रण मिळवणं नक्कीच शक्य आहे. आजपासूनच हे सोपे उपाय सुरू करा आणि तुमच्या जीवनातील गोड खाण्याची अनावश्यक सवय कायमची मोडून टाका. तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लगेच लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका. Yoga with Engineer च्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकन दाबून पुढील अपडेट्स मिळवा.